हिंगोली येथील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक संवर्गातील वसतिगृहात संशयास्पदरित्या बेशुद्ध विद्यार्थिनीचा नांदेड येथे उपचार सुरू असताना 28 तारखेला मंगळवारी तिचा मृत्यू झाला आहे. या घटनेमुळे एकच खळबळ उडाली असून घटनेचे चौकशीचे आदेश समाज कल्याण विभागाचे उपायुक्त अविनाश देवशेटवार यांनी दिले आहेत. याबाबत सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार हिंगोली तालुक्यातील उमरखोजा येथील पौर्णिमा विलास कांबळे वय वर्ष 17 ही विद्यार्थिनी हिंगोली येथील सहाय्यक आयुक्त समाज कल्याण विभागाअंतर्गत आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक संवर्गातील वसतिगृहात राहत होती. पौर्णिमा ही शहरातील एका महाविद्यालयात इयत्ता 12वी वर्गात शिक्षण घेत होती. या दरम्यान 18 तारखेला शनिवारी दुपारच्या सुमारास तिने तिच्या खोलीतील इतर मैत्रिणींना काही वस्तू आणण्यासाठी बाहेर पाठवले आणि त्यानंतर ओढणीनं खोलीमध्ये गळफास घेतली. मात्र सदर प्रकार तिच्या मैत्रिणींच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी खिडकीचा काच फोडून तिला खाली काढले आणि तातडीनं उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र तिची प्रकृती गंभीर असल्यानं तिच्यावर प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी नांदेड येथे हलविण्यात आले. दरम्यान समाज कल्याण विभागाचे उपायुक्त अविनाश देवशवाट, सहाय्यक आयुक्त यादव गायकवाड यांनी घटनास्थळी भेट देऊन तिला नांदेड येथे उपचारासाठी दाखल करून वैद्यकीय अधिकाऱ्यांशी चर्चाही केली. त्यानंतर तातडीनं तिच्यावर उपचार सुरू करण्यात आले. मात्र मागील 10 दिवसांपासून तिला व्हेंटिलेटरवर उपचार दिले जात होते. सुरुवातीचे 2 दिवस तिने उपचाराला प्रतिसाद दिला, मात्र त्यानंतर तिच्याकडून कुठलाही प्रतिसाद मिळत नव्हता. या परिस्थितीतही वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तिला वाचवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले, मात्र उपचार सुरू असताना आज तिचा मृत्यू झाला. तिच्यावर नांदेड येथे उत्तरीय तपासणी केली जात असल्याचे सांगण्यात आले आहे. मयत पौर्णिमा हिच्या पश्चात आई, वडील, भाऊ असा परिवार असून तिच्या निधनानं गावावर शोककळा पसरली आहे. तर सतीगृहातील विद्यार्थिनींना चांगलाच धक्का बसला आहे. दरम्यान या घटनेची चौकशी करून सविस्तर अहवाल सादर करण्याचे आदेश उपायुक्त अविनाश देवशेटवार यांनी दिले आहेत. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी आरोही जाधव.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.